City News, वसा जनसेवेचा.
आजच्या युगात वाढदिवस म्हटले की मोठे बॅनर, पोस्टर, फटाके, महागड्या पार्ट्या आणि सोशल मीडियावरील दिखाव्याची चढाओढ हेच चित्र सर्वत्र दिसते. मात्र या चकचकीत संस्कृतीला छेद देत समाजात संवेदनशीलतेचा नवा आदर्श प्रस्थापित करत शहरातील तरुण आदित्य रावळ यांनी आपला वाढदिवस पूर्णतः वेगळ्या आणि अर्थपूर्ण पद्धतीने साजरा केला. बॅनर, जाहिराती, फटाके आणि पार्टी यावरचा खर्च टाळून आदित्य रावळ यांनी त्या रकमेतून 100हून अधिक गरजू दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, कुबड्या, वॉकर यासारख्या आवश्यक वस्तूंचे वाटप केले. शहरातील विविध भागातील दिव्यांग लाभार्थ्यांना ही मदत दिली गेली. या उपक्रमामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान फुलले. हा उपक्रम कोणत्याही गाजावाजाविना प्रामाणिक समाज भावनेतून पार पडला. आदित्य रावळ यांनी सांगितले की वाढदिवसाचा आनंद केक कापण्यात नाही, तर तो गरजूंच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यात आहे. निरर्थक खर्च न करता जर कोणाच्या जीवनात थोडासा आधार देता आला तर तोच सर्वात मोठा आनंद आहे. त्यांच्या या संवेदनशील विचारांना नागरिकांनी दाद दिली असून शहरात त्यांच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अनेकांनी या उपक्रमाला दिखाव्यापेक्षा संवेदनशीलतेचा विजय असे संबोधले आहे. अशा प्रकारे 100हून अधिक दिव्यांगांना मदतीचा हात देत वाढदिवसाचा खरा अर्थ अधोरेखित करणारा हा उपक्रम तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरला आहे. समाजात सकारात्मकता आणि माणुसकीचा संदेश देणारा हा वाढदिवस आदित्य रावळ यांच्या नावाने कायम लक्षात राहील. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.